नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ativrushti असेल किंवा अजून दुसरं कुठलं नुकसान असेल, शेतकऱ्यांचं नुकसान असेल किंवा दुकानदारांचं नुकसान असेल, पूर परिस्थिती असेल, तर या संदर्भात एक सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर हा निर्णय काय आहे मित्रांनो, तर बघूया आपण. नुकसानग्रस्तांना वाढीव दराने मिळणार आर्थिक मदत, राज्य सरकारचा मोठा निर्णय. तर मित्रांनो, आता यामध्ये वाढीव दर म्हणजे किती असणार आहेत, कोणकोणत्या गोष्टींसाठी असणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. बघा, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस कालावधीमध्ये ativrushti आणि पूर या नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना वाढीव दरानं मदत देण्याचा राज्य सरकारनं आठ ऑगस्ट रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. म्हणजेच आता पूरग्रस्त असतील किंवा अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेले नागरिक असतील त्यांना सरकारकडून वाढीव दराने मदत केली जाणार असून पुढील काळातही ativrushti किंवा पूर आला तर वाढीव दराने मदत दिली जाणार आहे. महाराष्ट्रात नैसर्गिक आपत्ती आली जसं की चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, पूर, त्सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, ढगफुटी, थंडीची लाट आली तर यामध्ये दोन हजार पाचच्या आपत्ती व्यवस्थापन अधिनियमानुसार केंद्र सरकार पंच्याहत्तर टक्के आणि राज्य सरकार पंचवीस टक्के मदत द्यायचे. पण यामध्ये अवकाळी पाऊस, ativrushti, वीज कोसळणे, समुद्राला उधाण आणि आकस्मिक आग, सततचा पाऊस याचा समावेश करण्याचा निर्णय दोन हजार तेवीसमध्ये महसूल विभागाने घेतलेला आहे. त्यामध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मदतीचे सुधारित निकष आणि दर एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून राज्यात लागू करण्यात आले होते. पण एकोणीस आणि तेवीस जुलै तेवीसमध्ये काही भागात ativrushti झाली होती. अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना पुरेशी मदत व्हावी म्हणून अट शिथिल करून विशेष दराने मदत देण्यात आली होती, पण ती अट तात्पुरती शिथिल करण्यात आली होती. आता मात्र राज्य सरकारनं तीस जुलै रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यात पूर आणि अतिवृष्टीनं बाधित झालेल्या नागरिकांना विशेष दरानं म्हणजेच वाढीव दरानं मदत मिळणार आहे. या निर्णयानुसार दोन दिवस आणि अधिक कालावधीसाठी क्षेत्र पाण्यात बुडालं किंवा पाण्यात वाहून गेलं वा क्षतिग्रस्त झालं असेल तर अशा बाधित कुटुंबांना प्रति कुटुंब कपड्यासाठी दोन हजार पाचशे रुपये दिले जात होते, परंतु आता मात्र प्रति कुटुंब पाच हजार रुपये देण्यात येणार आहेत. घरगुती भांडी, वस्तू यांच्या नुकसानीसाठी आधीच्या दराप्रमाणे दोन हजार पाचशे रुपये दिले जायचे, आता नवीन दरानुसार पाच हजार रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये दोन दिवसापेक्षा अधिक दिवस घर पाण्यात असल्याची अट शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्तांना वाढीव दरानं मदत मिळणार आहे असा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की शेतीसाठी किंवा शेती संबंधित किंवा अजून जे नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं किंवा इतर लोकांचं जे नुकसान होतं त्यांच्यासाठी ही मदत कशी असणार आहे. आता व्यावसायिक दुकानासाठी जी मदत बघा काय नेमकी, दुकानदाराच्या दुकानात पाणी शिरलं असेल किंवा नुकसान झालं असेल तर नवीन निकषामध्ये दुकानदारांचा आणि टपरीधारकांचा समावेश करण्यात आला आहे. अलीकडेच पुणे, सांगली, कोल्हापूर भागात जोरदार पाऊस झाला होता.
यामध्ये अनेक घरात पाणी शिरलं, दुकान आणि टपरीधारकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर दरम्यान नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या दुकानदार आणि टपरीधारकांना विशेष मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये स्थानिक रहिवासी, मतदार यादीत नाव, रेशन कार्ड धारक आणि अधिकृत नोंदणी असलेल्या दुकानदारांना पंचनाम्याच्या आधारे पंच्याहत्तर टक्के किंवा जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंत आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर टपरीधारकांना पंचनाम्याच्या आधारे पंच्याहत्तर टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त दहा हजार रुपये आर्थिक मदत करण्यात येणार असल्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला आहे. यासाठी नुकसानग्रस्तांना देण्यात येणाऱ्या मदतीसाठी राज्य सरकार निधी खर्च करणार आहे. सदरील शासन निर्णयात पंचनामे करण्यात आल्यानंतर लाभार्थी निश्चित करण्यात येणार आहेत असं सांगण्यात आलं आहे आणि मग लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. सदर निधी अनावश्यकरित्या आहरित करून बँक खात्यामध्ये काढून ठेवण्यात येऊ नये असे निर्देशही शासन निर्णयात देण्यात आले आहे. राज्यात ativrushti आणि सततच्या पावसामुळे घर पडणे, वाहून जाणे असे प्रकार घडत असतात. पुराचं पाणी दुकानात वा टपरीत शिरल्यानं मोठं नुकसान होतं. त्यामुळे सरकारनं नुकसानग्रस्तांना दिलासा देण्यासाठी मदत दरात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, जे व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी मदत दिलेली आहे. पन्नास हजार पर्यंत तुम्हाला मदत या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात ज्यांचं शेती पिकांचं वगैरे नुकसान झालेलं आहे त्यांना पंच्याहत्तर टक्के जे नुकसान आहे ते सरकार देणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती होती ativrushti संदर्भात आणि वाढीव दराने मदत मिळण्यासंदर्भात. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.